काय सांगणार तुम्ही पंचक?
खरं तर सिनेमा बघून इंटरव्हल झालाय आता, पण इतका इंटरेस्टिंग सब्जेक्ट वाटतोय. अंधश्रद्धा आणि श्रद्धा यामधला छान डिफरन्स मला वाटतं वैज्ञानिक पद्धतीने ते पुढे दाखवतील. मी आतापर्यंत मध्यंतरांपर्यंतच सिनेमा पाहिलाय, पण खूप गमतीचा विषय सुद्धा वाटतोय हा, की अजूनही या 21व्या शतकातही अशा पद्धतीच्या अंधश्रद्धांवर लोक विश्वास ठेवतात. सो मला वाटतं की हा सिनेमा सगळ्यांची डोळे उघडणारा सिनेमा आहे. हा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. 5 जानेवारीला रिलीज होतोय पंचक, तेव्हा अजिबात मिस नका करू.
दिलीप काकांचा कॅरेक्टर कसा वाटला? एवढ्या भरपूर वर्षांनी तिथं दिसलं.
हो, दिलीप काकांना खरं तर बघण्याचा योग खूप वर्षांनी येतोय मोठ्या पडद्यावर, पण मला असं वाटतं त्यांचे चाहते आणि त्यांना मानणाऱ्या सगळ्या लोकांना ही एक वेगळी ट्रीट असेल. त्यामुळे हा थिएटरमध्येच जाऊन तुम्ही नक्की बघा. उगाचच कुठेतरी OTT प्लॅटफॉर्मवर येईल वगैरे वगैरे याची वाट नका बघू. सिनेमा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा.